एका तरुणाचं एका तरुणीबरोबर लग्न ठरलं होतं, लग्न जमलेलं होतं. पण मात्र तो जो नवरदेव आहे त्याला लग्नाची जरा जास्त उत्सुकता लागली होती की कधी त्याचं लग्न होतं, कधी सगळं काही पार पडतं. आता ज्या पद्धतीनं लग्नाची उत्सुकता त्या नवरदेवाला लागली होती त्याच पद्धतीची उत्सुकता त्या नवरीला सुद्धा लागली होती. याच्यापेक्षा जास्त तिलाच गडबड झाली होती की कधी लग्न होतं आणि कधी सगळं सुरळीत पार पडतं. अशा पद्धतीनं या दोघांचं लग्न घरच्यांच्या सहमतीनं एका ठिकाणी एका परिसरामध्ये पार पडलं. पण मात्र या लग्नाला जास्त काही पाहुणे रावणे मंडळी नव्हते, अगदी मोजकेच काही लोक होते आणि याच मोजक्याच लोकांमध्ये या दोघांचं लग्न त्या ठिकाणी पार पडलेलं होतं. मग रीतिरिवाजाप्रमाणे या दोघांना घरी आणण्यात आलं आणि घरी आणल्यानंतर रात्री यांची सुहागरात्रीची वेळसुद्धा झाली. त्यांच्यासाठी एक रूमसुद्धा बुक केली, म्हणजे रूमसुद्धा संपूर्ण सजवून ठेवली आणि त्या ठिकाणी नवरदेव अगोदरच बेडवर जाऊन बसलेला होता आणि त्या ठिकाणी ती नवरी अगदी सजून धजून आलेली होती आणि एका हातामध्ये दुधाचा ग्लाससुद्धा घेऊन आलेली होती. आता त्या नवरीनं त्या नवरदेवाला दुधाचा ग्लास दिला आणि त्या दुधाच्या ग्लासामध्ये काही पावरच्या गोळ्यासुद्धा टाकल्या आणि त्या गोळ्या खाल्ल्यानंतर, ते दूध पिल्यानंतर नवरदेव एकदम गुंग झाला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशातील जे मुझफ्फरनगर आहे त्या मुझफ्फरनगरच्या जिल्ह्यामध्ये एक टिटवी पोलीस स्टेशन आहे आणि त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 1 मार्च 2024ची. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं लग्न जमत नव्हतं. आता शिक्षणामुळं, कामधंद्यामुळं त्याचं वय वाढलेलं होतं, चांगले पैसे कमावल्यामुळं त्याचं वय वाढलं होतं, म्हणून त्याला आजूबाजूच्या परिसरामध्ये लग्नासाठी मुलगीसुद्धा मिळत नव्हती. पण मात्र मग कुठं मुलगी मिळते का, काय मिळते का याची माहिती त्यानं आजूबाजूच्या लोकांना, नातेवाईकांना, मित्र कंपनीला सुद्धा दिलेली होती. मग माहिती दिल्यानंतर एक व्यक्ती याच्या परिवारातल्या लोकांकडे आला आणि सांगितलं, आमच्याकडे एक मुलगी आहे, दिसायला सुद्धा सुंदर आहे, तुम्हाला काही फोटो दाखवतो आणि त्यापैकी जी मुलगी आवडेल ती पसंत करा, तिच्यासोबत त्याचं लग्न लावून देऊ. आता मुलगा आधीच लग्नासाठी उत्सुक झालेला होता, कारण की वय वाढत होतं, लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती, म्हणून त्यानं एक फोटो पसंत केला आणि लग्नाला होकार दिला. आता लग्नाला होकार दिल्यानंतर ती मुलगी आवडल्यानंतर त्या मुलीच्या घरचे सुद्धा ह्या घरी आले. दोघांच्या संमतीनं सगळं काही ठरलं, लग्न कधी करायचंय, काय करायचंय, तारीखसुद्धा काढण्यात आली आणि मग सगळं काही सुरळीत जमलं.
पण मात्र जी नवरीकडची मंडळी होती ती म्हणली जास्त जरा गडबड करू नका, लग्नासाठी काही नियम आणि अटी आहेत, ते म्हणजे जर तुम्हाला मुलगी पाहिजे असेल तर मग तुम्हाला काही रक्कम द्यावी लागेल, कारण की मुलीकडचे खूप गरीब आहेत आणि त्यांनासुद्धा लग्नासाठी खर्च हे ते करावं लागेल, म्हणून त्यांना काही रक्कम द्यावी लागेल. आता तो नवरदेव म्हणे आता मुलगी आवडलीच आहे तर ठीक आहे, जेवढी सांगता तेवढी रक्कम देऊन टाकू, पण लग्न लागल्यानंतर देऊ. आता ठीक आहे तर ठीक आहे, लग्न लागल्यानंतर द्या. मग यांचं तारीख ठरली, लग्न एका मंदिरामध्ये लावण्यात आलं. जास्त काय पाहुणे रावणे बोलवायचे नाही म्हणे, तुमच्याकडचे 10-5 आणि इकडचे 10-5 असं 20-25 लोकात लग्न लावू असं दोघांच्या मर्जीनं ठरलं. आणि मग नवरदेवाकडचे 10-12 जण आले आणि नवरीकडचे फक्त 7च जण आले, तेही अगदी जवळचे. मग अशा पद्धतीनं इकडचे 10 आणि तिकडचे 7 असं 15-20 जणांच्या मर्जीनं एका मंदिरामध्ये लग्न लावलं. पण मात्र रीतिरिवाजाप्रमाणे सगळ्या काही गोष्टी पार पडल्या. आता त्या ठिकाणाहून नवरीला घरी आणलं. घरी आणल्यानंतर सगळं काही सजून धजून ठेवलेलं होतं आणि मग रात्री यांची सुहागरातची वेळसुद्धा झालेली होती, कारण की नेमकीच नवरी घरी आणलेली होती. आता घरी आणल्यानंतर सगळं काही जाणं येणं फिरणं, लग्नाची तयारी, हे खरेदी कर ते खरेदी कर करू करू सगळे अगदी त्या रात्री निवांत झोपलेले होते. आणि इकडं या दोघांचं एका रूममध्ये सुहागरात्रीची वेळसुद्धा झालेली होती. आता नवरदेव बेडवर बसलेला होता, नवरीची वाट पाहत होता. नवरी सजून धजून त्या ठिकाणी आलेली होती. आता नवरी सजून धजून आली आणि तिच्या हातामध्ये एक दुधाचा ग्लाससुद्धा घेऊन आली. दुधाचा ग्लास घेऊन आली आणि नवरदेवाला पाहून लाजू लागली. आता ते म्हणे जाऊ दे, लाजू नको, काही नाही, ये जवळ बस. ती म्हणे जवळ बसते, पण आधी हे दूध प्या. आता दूध त्या नवऱ्याला प्यायला दिलं आणि त्या नवऱ्यानं ग्लासामधलं गटा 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 सगळं काही दूध पिलं. आणि दूध पिल्यानंतर ती नवरी आता त्याला बोलू लागली, पण मात्र त्या नवरदेवाला गुंगी येऊ लागली. ती त्याला बोलू लागली, त्याला गुंगी येऊ लागली आणि बघता बघता त्याला त्या ठिकाणी झोप लागली. आणि एवढी झोप लागली की यानं तिला हलू हलू पाहिलं, पण मात्र तो काही उठलाच नाही. ही त्याला हलून हलून परेशान झाली आणि मग तिला खात्री पटली की आता पूर्ण गाढ झोपलाय, आता काही हा उठत नाही. आणि जेव्हा तिला ही खात्री पटली तेव्हा तिनं तिच्या खिशामधली जी रक्कम होती ती काढली. त्या रूममध्ये ठेवलेलं जे सामान होतं, सोने चांदीचं जे काही मौल्यवान वस्तू होत्या, काही रक्कम होती, ती ते घरामधून सगळी जमा केली आणि त्या ठिकाणाहून आत्ता 2 मिनिटात आले म्हणून घराच्या बाहेर निघली. आणि घराच्या बाहेर निघाल्यानंतर तिला एक घ्यायला बाहेर गाडीसुद्धा आली आणि त्या गाडीवर बसून नवरी संध्याकाळीच फरार झाली, तिथून गायब झाली. आता नवरदेव इकडं सनाट झोपलेला होता. सकाळी उठल्यानंतर पाहतोय तर त्याची बायको त्याच्याजवळ नाही, म्हणून त्यानं इकडं तिकडं आरडाओरड केला, कुठं गेली काय गेली. आता ते घरचे म्हणले तुझ्याजवळच होती, आम्हाला काय माहीत कुठं गेली काय गेली. आता इकडं तिकडं शेजाऱ्या पाजाऱ्याला विचारल्यानंतर मग समजलं की नवरी घरातून गायब झाली. ज्या व्यक्तीनं हे लग्न जमवलं होतं त्याला कॉल करण्याचा प्रयत्न केला, त्याचा फोन नंबर बंद आला, त्याचा काही फोन लागलाच नाही. मग चौकशी केली, हे केलं, तेव्हा समजलं की ही जी नवरी आहे ती लुटेरी दुल्हन आहे. म्हणून त्यांनी जवळचं टिटवी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ती जी नवरी होती तिच्या विरोधात फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली, तिचा फोटो पोलीस स्टेशनमध्ये दिला. जे लग्नामध्ये समारंभी आले होते त्यांचेसुद्धा फोटो दाखवले. पोलिसांनी गांभीर्यानं या घटनेची दखल घेतली आणि थेट ते जे लुटेर करणारे अशा पद्धतीने लग्न लावणारे होते त्यांच्यावर कारवाई केली आणि त्यांची शोधाशोध चालू केली. पोलिसांनी काही तासाच्या आतच ते जे 7 जण आहेत त्यांच्यावर कारवाई करत त्या 7ही जणांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर कारवाई केली आणि कारवाई केल्यानंतर समजलं की यांनी आत्तापर्यंत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र अशा काही लोकांना यांनी फसवलेलं आहे. लग्नाचं आमिष देऊन तरुणी त्या ठिकाणी पाठवायची, त्यांच्याकडून रक्कम घ्यायची आणि रक्कम घेतल्यानंतर सुहागरात्रीच्या दिवशीच फरार व्हायची. अशा पद्धतीच्या घटना महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. त्यामुळं या प्रकरणामध्ये जे काही घडलंय ते असं प्रकरण आपल्या आजूबाजूला इकडं तिकडं काही घडलंय का? घडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण की समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय तेच तुम्हाला सांगणं हा आपला उद्देश आहे आणि त्यामधून सावध राहिलं पाहिजे आणि असं कोणासोबत घडत असेल तर त्याची माहिती पोलिसांना सुद्धा दिली पाहिजे. आता या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.